राज्यात मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून हिंदी किंवा भारतीय भाषा शिकविण्याचा शासन निर्णय प्रसिद्ध केल्यानंतर एकाच दिवसात तिसऱ्या भाषेचा समावेश असलेलं वेळापत्रक आणि विषयनिहाय योजना राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं जाहीर केलं आहे. हे वेळापत्रक कशा पद्धतीनं लागू केलं जाईल याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिलीपासून तिसरी भाषा म्हणून सर्वसाधारणपणे हिंदी किंवा काही अटींसह अन्य भारतीय भाषांचा पर्याय उपलब्ध करून देणारं शुद्धीपत्रक शालेय शिक्षण विभागानं सतरा जून रोजी प्रसिद्ध केलं आहे. यामुळे राज्यात हिंदी पहिलीपासून अप्रत्यक्षपणे सक्तीनंच शिकवली जाणार असल्याचं दिसून येत आहे. या निर्णयावर राज्यभर तीव्र प्रतिक्रिया उमटत असताना शिक्षण विभागानं आता निर्णयाच्या अंमलबजावणीचं पाऊलच उचललंय. इयत्ता पहिलीपासून नवा अभ्यासक्रम लागू झाल्यानं एस सी ई आर टीचे संचालक राहुल रेखावार यांनी सुधारित विषय योजना, तासिका विभागणी आणि वेळापत्रकाबाबतचं परिपत्रक गुरुवारी प्रसिद्ध केलं. त्यानुसार मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये मराठी स्तर एक, इंग्रजी स्तर दोन, हिंदी किंवा इतर भारतीय भाषा, गणित, कला शिक्षण, आरोग्य व शारीरिक शिक्षण, कार्यशिक्षण, तर इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये इंग्रजी स्तर एक, मराठी स्तर दोन, हिंदी किंवा इतर भारतीय भाषा, गणित, कला शिक्षण, आरोग्य व शारीरिक शिक्षण, तर अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी, उर्दू, कन्नड, गुजराती, तमिळ, तेलुगू, सिंधी, बंगाली यापैकी माध्यम भाषा स्तर एक, इंग्रजी स्तर दोन, मराठी अन्य माध्यमांसाठी, गणित, कला शिक्षण, आरोग्य व शारीरिक शिक्षण असे विषय असणार आहेत. तर स्काउट गाईड हा विषय ऐच्छिक असणार आहे. विषय योजना वेळापत्रकाबाबतचे निर्देश इयत्ता पहिलीसाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून अंमलात येतील. इयत्ता दुसरीसाठी नवीन पाठ्यपुस्तकं लागू झाल्यावर निर्देश बंधनकारक राहतील. तासिकेच्या क्रमवारीमध्ये शाळा सुरू करण्याच्या वेळेमध्ये शाळांना बदल करता येतील. मात्र विषयनिहाय अध्ययन अध्यापनाचा साप्ताहिक आणि वार्षिक घड्याळी तासांचा कालावधी कोणत्याही विषयासाठी शाळा स्तरावर कमी करता येणार नाही, असंही यामध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखड्यानुसार वार्षिक नऊशे नव्वद तास अध्ययन होणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं शालेय कामकाज आता दोनशे छत्तीस दिवस होणार आहे. तर रविवार आणि अन्य सुट्ट्या मिळून एकूण सुट्ट्या एकशे अठ्ठावीस दिवस असतील. शाळेतील अध्ययन अध्यापन कृतींसाठी दोनशे दहा दिवस, परीक्षा, मूल्यांकन आणि अनुषंगिक कृतींसाठी चौदा दिवस, तर सहशालेय उपक्रमांसाठी तेरा दिवस असल्याचं परिपत्रकात नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान हिंदी सक्तीचा हा वाद सुरू असतानाच तिसऱ्या भाषेसाठीची पाठ्यपुस्तकं आणि शिक्षक कसं उपलब्ध करणार, ऑनलाईन शिकण्याबाबतची पद्धत कशी असणार याबाबत स्पष्टता नसल्यानं वेळापत्रकाची घाई कशासाठी असा प्रश्न आता शैक्षणिक वर्तुळातून उपस्थित करण्यात आला आहे.